मी आत्ता उभा आहे कास पठार इथल्या गणेश खिंड येथे आणि ही पाठीमागं गणेश खिंडीची खाली दरी आहे मोठी, साधारण 500 ते 600 फूट दरी आहे. साधारण 5:30-6 वाजता इथून एक स्कॉर्पिओ गाडी होती आणि त्याच्यामध्ये साधारण 7 लोक होते, ते खाली गेलेले आहेत. पोलिसांचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. साताऱ्यातील काही समाजसेवी नागरिकही इथं उपस्थित आहेत. मुलं साधारण डॉक्टरही आहेत. साधारण 7 लोक खाली गेल्याची माहिती आहे. आताही त्यांच्या शर्थीचे प्रयत्न चालू. आपल्या समेत सातारा तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत तांबे साहेब. सर, नेमकी परिस्थिती काय आहे आणि घटना काय झाली, थोडी माहिती द्या.
स्कॉर्पिओ आता घसरून का खाली गेलेली आहे, त्याच्याबद्दल आता सगळे युवक 5 जण आहेत ते खाली आहेत. आता त्यांच्याबद्दल आता ते खाली असल्यामुळे बाकी काय डिटेल माहिती सांगता येत नाही अजून तरी. रेस्क्यू टीम आहे, काढले ज्यावेळेस वरती येतील ते युवक त्यावेळेस बाकी डिटेल माहिती देऊ.
बरं, नेमकं कशी काय गाडी खाली गेली, स्पीड कशी झाली ते सांगता येईल?
नाही समजणार ना आता सध्या काय सांगता येणार.
आता वर आता ही टाईट बांधायला लागणार. इथं हे दाखवा मला फक्त टॉर्च. ओके ओके, 2 मिनिटं. 2 मिनिटं बांधतोय, 2 मिनिटं थांबा.
मी Chandrasen Pawar, Chhatrapati Shivendraraje rescue team member Aditya Pawar. गाडीमध्ये अडकलेल्या युवकाला आत्ता बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. त्याला त्वरित आता लिफ्ट करत आपण वरती आहे आणि जे लोक.
Lokvrutta news.